कॉलेजमध्ये काम करत आहे आणि कॉलेजमध्ये काम करत असताना तिथल्या प्राचार्यांनी माझा विनयभंग केला आहे. ही महिला दलित आहे, या दृष्टीने करमाळा पोलीस स्टेशनमध्ये विनयभंगाचा गुन्हा आणि सोबत ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होतो. परंतु हा गुन्हा झाल्यानंतर ज्याने हा विनयभंग केलेला आहे तो आरोपी त्या शाळेमध्ये हजर होतो आणि त्या महिलेच्या समोरच कार्यक्रमाला हजर राहतो, त्या शाळेत इकडून तिकडे फिरतो. हे पाहिल्यानंतर त्या महिलेला खूप दुःख होतं की बाबासाहेबांनी आमच्या संरक्षणासाठी जो कायदा दिलेला आहे त्या कायद्याची हे लोक कशी वाट लावत आहेत आणि मला न्याय द्या असा टाव फोडून ती नादे नागेश दादा कांबळे यांच्या घरी येते आणि माझ्या विनय बघ, मी सुशिक्षित आहे, पीएचडी झालेली महिला असून मला शाळेमध्ये माझ्या प्राचार्याने माझा विनयभंग केलेला आहे, मला त्रास दिलेला आहे, हे नागेश दादाला सांगते. आणि माझा विनयभंग करून सुद्धा मी रितसर पोलीस स्टेशनमध्ये माझी तक्रार दाखल केलेली आहे. तक्रार दाखल करून सुद्धा मला न्याय मिळाला नाही आणि नागेश दादा आता तुम्ही आत लक्ष घाला आणि मला न्याय देण्यासाठी प्रयत्न करा. मित्रांनो, या तालुक्यात नागेश दादा ज्या ज्या वेळेस रस्त्यावर उतरलेला आहे, तुमच्याकडे आला, तुमच्या दारात आलेला आहे, तेव्हा कधीही तुमच्याकडे तो मत मागायला आलेला नाही. या समाजातल्या ज्या व्यक्तीवर अन्याय होतो त्या व्यक्तीच्या न्यायासाठी, या समाजाच्या हक्कासाठी नागेश दादा तुमच्याकडे येतो. आणि त्याचप्रमाणे जेव्हा त्या महिलेची तक्रार नागेश दादा ऐकतो तेव्हा त्या महिलेला घेऊन या प्रकरणाचा तपास करणाऱ्या अधिकाऱ्यासमोर नागेश दादा जाऊन बसतो आणि त्यांना विचारतो की या महिलेचा विनयभंग झालेला आहे, या विनयभंगाच्या अनुषंगाने ॲट्रॉसिटी दाखल झालेली आहे आणि ॲट्रॉसिटी दाखल होऊनही तो आरोपी उघडपणे कसा काय कॉलेजमध्ये फिरत आहे. तेव्हा ते चौकशी अधिकारी उत्तर देतात की प्रथमदर्शी आम्हाला गुन्हा झालेला दिसून आलेला नाही, म्हणून आम्ही त्रेपन्न तीनची नोटीस दिलेली आहे. हा सॉरी, तेव्हा ते अधिकारी म्हणतात की आम्ही त्याला पस्तीस तीनची नोटीस दिलेली आहे. मित्रांनो, नागेश दादा सुद्धा शॉकेबल होते की ॲट्रॉसिटी सारख्या गुन्ह्यामध्ये एका बाईचा विनयभंग झाला असताना पस्तीस तीनची नोटीस देऊन त्या आरोपीला मोकळं सोडलं जातं. नागेश दादा मध्ये नाही, माझ्या आयुष्याच्या या सामाजिक कार्यात मी कधीही असं पाहिलेलं नाही. तुम्ही दिलेली पस्तीस तीनची नोटीस ही बेकायदेशीर आहे.
जो ॲट्रॉसिटी ऍक्ट आहे त्या ॲट्रॉसिटी ऍक्ट मध्ये कुठेही पस्तीस तीनच्या नोटीसचा उल्लेख केलेला नाही आणि जर केलेला असेल तो साध्या गुन्ह्यासाठी केलेला केलेला असेल, म्हणजे जो जनरल गुन्हे आहेत त्या जनरल गुन्ह्यासाठी पस्तीस तीनचा उपयोग केलेला असेल. म्हणजे हा वाद चौकशी अधिकारी आणि नागेश दादा यांच्यात होतो आणि नागेश दादा त्यांना अतिशय असा गंभीर अशी गोष्ट आहे की नागेश दादा त्याला समजून सांगतात की ॲट्रॉसिटी ऍक्ट ॲट्रॉसिटी ऍक्ट जेव्हा दाखल होतो तेव्हा ॲट्रॉसिटी ऍक्ट मध्ये जामीन होत नाही. म्हणजे चौकशी अधिकाऱ्यापुढे नागेश दादा वाद घालतात, ते म्हणतात नाही मी मी रितसर केलेला आहे. नागेश दादा म्हणतात आमच्या आमच्या प्राप्त ज्ञानानुसार हे हे रितसर नाही आणि आम्ही हे न्याय मागण्यासाठी आम्ही हलगीनाद आंदोलन करणार आहोत. आणि त्या दृष्टीने आज इथं न्याय मागण्यासाठी तुमच्या समोर आज नागेश दादा आलेले आहेत. मित्रांनो, जो ॲट्रॉसिटी ऍक्ट आपल्या संरक्षणासाठी भक्कम केलेला आहे, परंतु त्याचा वापर जो होत आहे तो वापर अगदी चुकीच्या पद्धतीने होत आहे. कारण जेव्हा ॲट्रॉसिटी ऍक्ट दाखल होतो तिथं तेव्हा पस्तीस तीन हा कायदा लागू होत नाही, परंतु चौकशी अधिकारी त्यांच्या मनाप्रमाणे ती चौकशी केली जाते. मला प्रथमदर्शी गुन्हा दिसून येत नाही, मला प्रथमदर्शी पुरावे दिसून येत नाहीत, ॲट्रॉसिटीचा उल्लेख तिथं जातीचा उल्लेख झालेलाच नाही, अशा प्रकारे तिथं कुठेतरी चौकशी केली जाते. मुळात मध्ये जेव्हा पस्तीस तीनची नोटीस दिली जाते केदार साहेब, त्या टायमाला त्या आरोपीला पस्तीस तीन तीनची नोटीस दिली जाते आणि ज्यांनी फिर्याद नोंदवली आहे त्याला त्या पस्तीस तीनच्या नोटीसचा साधा संदर्भ सुद्धा दिला जात नाही किंवा सांगितलं सुद्धा जात नाही. मग हा नॅचरल जस्टिस आहे. कोर्टामध्ये नॅचरल जस्टिस हा प्रकार आहे, दोघांना बी समान न्याय दिला पाहिजे, परंतु ती नोटीस देत असताना एकाच माणसाला ती दिली जाते, म्हणजे आरोपीला दिली जाते, फिर्यादीला त्याची माहिती सुद्धा होत नाही. नुकतंच आता जस्टिस गवई यांनी मोठ्या ह्याने सांगितलं, म्हणजे पेपरला सुद्धा त्यांनी तसं डिक्लेअर केलं की ॲट्रॉसिटी ऍक्ट मध्ये जामीन होणार नाही. मध्ये ॲट्रॉसिटी ऍक्ट मध्ये पहिलं तुम्हाला अटकच केलं पाहिजे, अटक केल्यानंतर त्याची चौकशी केली पाहिजे आणि तुम्हाला मग रितसर जामीन मागण्याची तुम्हाला कायदेशीर प्रोसिजर आहे. पण हे सगळे प्रोसिजर लांब ठेवले जातात आणि पस्तीस तीनच्या नोटीसवर ॲट्रॉसिटी ऍक्ट मध्ये आरोपी सोडून दिले जातात. ही इतकी इतकी गंभीर आणि तुम्हाला सांगतो दखल घेण्यासारखी बाब आहे की आमच्या एका भगिनीचा, आमच्या एका माय मातेचा विनयभंग केला जातो, तिला छेडलं जातं, तिचं लैंगिक शोषण केलं जातं आणि त्याला पस्तीस तीनची नोटीस दिली जाते आणि तो मात्र त्या भगिनी समोर मुक्तपणे फिरतो. अरे हा कुठला कायदा आहे?
हे असं चालणार नाही. याच्यावर संशोधन झालं पाहिजे. याच्यावर आम्ही सुद्धा महाराष्ट्रात आता केदार साहेबांसमोर आम्ही नागेश दादांनी सांगितलंय की महाराष्ट्रात आम्ही हे घेऊन जाऊ, अख्ख्या देशात घेऊन जाऊ की पस्तीस तीनची नोटीस हे ॲट्रॉसिटी ऍक्ट मध्ये चालणार नाही. त्या आरोपीला आमच्या भगिनीने तक्रार केली की त्या आरोपीला अटकच केली पाहिजे आणि अटक करून मग तुमचा काय तपास असेल. अहो, मुळातच मला सांगा, एका दलित महिला असती तिच्यासाठी पुरावे कुठे येणार आहेत? तिच्या पाठीमागे राहायला माणसं, समाजाची माणसं समाजाची माणसं तिच्यासाठी मागे राहायला घाबरतात, तर तिच्यासाठी पुरावे कुठनं येणार आहे? इव्हिडन्स कुठनं निर्माण करणार आहे? खरं तर ह्याची गंभीर यांनी दखल घेतली पाहिजे आणि ही दखल घेण्यासाठीच आज नागेश दादा कांबळे यांनी जवळजवळ दहा दिवस झाले, जसंही प्रकरण असं घडलेलं आहे, नागेश दादांनी पोलीस स्टेशन सोडलेलं नाही. संबंधित अधिकाऱ्याला नागेश दादा सारखं भेटते, हे तुमचं चुकीचं चाललंय. ही केस दाखल झाल्यापासून आजपर्यंत त्या आरोपीला अटक केलेलं नाही. म्हणून आजच्या या हलगी नाद आंदोलनाच्या अनुषंगाने मी प्रशासनाला विनंती करतो, ये तो अभी झाकी है, जो अंजाम होगा वो बाकी है. नागेश दादांनी नागेश दादांनी त्या महिलेला न्याय द्यायचं न्याय देण्यासाठी फक्त हलगी नादानी एवढे माणसं जन्मवलेत. फक्त तीन दिवसाचा संपर्क आहे आणि जर मोठं जरी आंदोलन झालं तर या गावात माणसं पुरणार नाहीत. म्हणून मी प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर त्या आरोपीला अटक करावं आणि इथला जो एस सी एस टी समाज जो राग रागाने उपायला आहे त्याला शांत करण्याचा प्रयत्न करावा.